पहिल्या दिवशी पहिला दिवस ब्रह्मा विष्णू आणि महेश खास अनुसया पोटी आले जन्मास जोबाळो जो रेजो जो रे जो। अनुसया पोटी आले जन्मास जोबाळाचाो जो, जो, जो रेजो दुसऱ्या दिवशी झाला आनंद नाचू लागले मुनी नारद

ी अमृत सोन्यााटा नगरजनासी सुंठोडा वाटा जो बालाजो जो, जो, जो। नगरजनासी सुंठोडा वाटा जो बालाजो जोरेजो च दिवशी चन्द्रपूजे प्रकाश पडला माली सूर्याचा नवलक्षतारे प्रकाशचंद्राचा जसा जसाडको हिरा रत्नाचा जो बालाजो जो जसा जडको हिरा रत्नाचा जो बाला जो जो, जो।, जो, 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 जो। पञ्चव्या दिवासि दत्ता दिगम्बर सर्वाङ्गाशी विभूति सुन्दर શંકર ચક્ર ગાતા ખાલી અલંકાર ગળા શોભે હાર જો બાળા જો રેજો ગળા શોભે સે હાર જો બાળા જો જો सहाव्या दिवशी नारद बोले अत्रि ऋषींचे भाग्य उजले गुरुदत्त जन्मास आले पंचामृत तिथे वाटले जोबाळा जो जो, जो। पंचामृत तिथे वाटले बाळा जो जो रेजो सातव्या दिवशी हिंड तावन केळी नारळ चाफा चंदन नाच मांडला मोर हंसान, जो, बाला जो जो रे जो नाच मांडला मोर हंसान जो बाळा जो जो रेजो आठव्या दिवशी कल्प तरुला आसन बघा घाली बसण्याला काम देणू नित्य सेवेला जो बाळा जो जो रेजो नित्य सेवेला जो, से जो बाळा जो जो रेजो नव्या दिवशी बोले गणपती औदुंबर खाली दत्त बैसती दत्ता मागुनी वृक्ष पूजती तया होई पुत्र संतती जो बाळा जो जो रेजो तया होई पुत्र संतती जो बाळा जो जो रेजो दहाव्या दिवशी स्नान काशीला अन्न प्रसाद गडाला स्मरण केले केदार लिंगाला प्रत्येक दिवशी हाने मचाल विजोबाळा जो जो रेजो प्रत्येक दिवशी हाने मचाल विजोबाळाजो जो रेजो